नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपले शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मागच्या सुमारे वीस दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्या ह्या मित्रांनो बंद आहेत. याच्यामध्ये मित्रांनो शनिवार रविवारच्या सुट्ट्या, गुड फ्रायडेची सुट्टी, त्यानंतर मित्रांनो मार्च एंडिंग आणि त्यानंतर व्यापाऱ्यांचे हिशोब यामुळे आठ ते दहा दिवस बाजार समित्या बंद होत्या. आणि त्यानंतर व्यापारी आणि माथाडी कामगार यांच्यात सुरू झालेल्या संघर्षामुळे बाजार समित्या अजूनही पूर्ववत चालू ह्या झालेल्या नाही आहेत आणि अजूनही बाजार समित्या केव्हा चालू होतील याविषयी मित्रांनो स्पष्टता नाही आहे. व्यापाऱ्यांनी मित्रांनो खाजगी जागेत कांदा लिलाव सुरू केले होते, पण याच्यातही मित्रांनो सरकारने आडकाठी आणून कुठेतरी हे लिलाव बंद पाडण्याचं कारस्थान केलं. त्यामुळे मित्रांनो शेतकरी या आर्थिक संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्यांचं सुमारे सातशे कोटी रुपयाचं नुकसान या वीस ते बावीस दिवसात झालेलं आहे आणि सातशे कोटी रुपयांची उलाढाल ही ही मित्रांनो ठप्प आहे. मित्रांनो लग्न सराईची धामधूम आहे, शेतकऱ्यांना पैशाची अत्यंत गरज आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांजवळ माल असूनही शेतकऱ्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. म्हणजे मित्रांनो माल असूनही जर बाजार समित्या चालू नसतील तर शेतकऱ्यांनी आपला कांदा हा विकावा कुठे, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर मित्रांनो उपस्थित हा झालेला आहे. मित्रांनो शेतकऱ्यांसोबतच शेतकऱ्यांच्या मालाची ने आण करणारे जे वाहन असतात, ज्यामध्ये ट्रॅक्टर आहे, पिकअप गाडी आहे, या वाहनांचाही मित्रांनो रोजगार यामुळे कुठेतरी गेलेला आहे. त्या त्यासोबतच मित्रांनो शेतकऱ्यांच्या मालावर जे कामगार अवलंबून असतात, जे मजूर अवलंबून असतात, त्यांचाही रोजगार यामुळे मित्रांनो गेलेला आहे. आणि हे सर्व संकट असताना जे सरकार आहे हे मित्रांनो निव निवडणुकीच्या कार्यक्रमात व्यस्त आहे, आपल्या उमेदवारांच्या प्रचारात व्यस्त आहे आणि या शेतकऱ्यांच्या, मजुराच्या, वाहनधारक मालकांच्या समस्येकडे कुठलंही लक्ष सध्या सरकारचं हे मित्रांनो नाही आहे. आणि यावर्षी उत्पादन कमी असतानाही अत्यंत तुल्यबळ भाव हा मित्रांनो शेतकऱ्यांना मिळत आहे. त्या त्यामुळे मित्रांनो शेतकऱ्यांमध्ये, मजुरांमध्ये, वाहनधारकामध्ये अत्यंत असंतोष हा मित्रांनो पसरलेला आहे. तर मित्रांनो कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपला आपल्या व्हिडिओला मित्रांनो अधिकाधिक शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.